नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात न्यूज मराठी आणि आज सकाळपासूनच आपण नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेल्या पाण्याचे अपडेट घेत आहोत. आता मी आहे नीरा नदीच्या पुलावर, जो ब्रिटिशकालीन पूल आहे त्या पुलावर मी उभा आहे आणि नीरा नदीमध्ये आता वीर धरणातून पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येते. थोड्याच वेळात म्हणजे साधारण दोन तासानंतर हे पाणी या ब्रिटिशकालीन पुलावर येणार आहे आणि या पुलावर आल्यावर हे पाणी पुलावरून जाणार आहे. बऱ्याच वर्षानंतर या पुलावरून हे पाणी जाणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे जे पाणी आहे ते नीरा नदी पात्रात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी हे नीरा नदी पात्रात आलेलं आहे. सकाळी तेरा हजार क्युसेक, त्याच्यानंतर तेवीस क्युसेक्स आणि नंतर पुन्हा बत्तीस हजार आणि आता नीरा नदी पात्रात पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात नीरा नदीला पूर येणार आहे, पूरस्थिती निर्माण होणार आहे. हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे या पुलावरून पाणी थोड्याच वेळात म्हणजे साधारण दोन तासानंतर हे पाणी हे या ब्रिटिशकालीन पुलावरून जाणार आहे. या बाबतीतचा अपडेट किंवा या नीरा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या बाबतीतचा अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.